हे प्रकरण 6 महिन्यापूर्वी घडलं होतं. सुरुवातीला हे प्रकरण हिट अँड रन असल्याचं तपासात उघड झालं होतं. मुलगा सतीशनं मदबुल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं वडिलांचा मृत्यू झाला असल्याची माहिती त्यानं दिली होती. मात्र अधिक तपास केला असता विम्याच्या पैशासाठी मुलानंच वडिलांच्या हत्येचा प्लॅन आखला असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणाबाबत पोलीस अधीक्षक म्हणाले, तपासासाठी पोलीस टीमनं सतीशला बोलावून घेतलं, मात्र अनेकदा तो यायचा नाही. सतीशनं दिलेला जबाब आणि अपघातस्थळ पोलिसांना संशयास्पद आढळल्यानं पोलिसांनी अरुणला ताब्यात घेतलं. नंतर त्याची चौकशी केली असता त्यानं संपूर्ण हत्येचा कट उघडकीस आणला. सतीशनं सांगितलं की अरुण, राकेश आणि युवराज यांना त्यांच्या वडिलांच्या हत्येसाठी तयार केलं होतं. त्यांना यासाठी 5 लाखाची ऑफर देखील देण्यात आली होती. गतवर्षीच्या जुलै महिन्यात सतीश वडिलांना कर्ज मिळवून देण्याच्या बहाण्यानं दुचाकीवरून घेऊन गेला. प्लॅननुसार ट्रॅक्टर आला आणि ट्रॅक्टरनं वडील कलिंगराया यांच्या दुचाकीला धडक दिली, ज्यात कलिंगराया चिरडले गेले आणि सतीश गंभीर जखमी झाला. धडक दिल्यानंतर ट्रॅक्टरनं तिथून पळ काढला. कर्नाटकातील कलबुर्गी इथं ही धक्कादायक घटना घडली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.